आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिक आणि विशेष करून पर्यटकांना समुद्रात तर सोडाच, किनाऱ्यावरही जाण्यास मनाई असताना हा नियम मात्र चक्क दोन बैलांनी मोडला असल्याचं दिसून आलंय.
जमले झालं.
गणपतीपुळे येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार सदरची घटना रत्नागिरी तालुक्यातील स्वयंभू तीर्थक्षेत्र असणाऱ्या गणपतीपुळे येथील समुद्रामध्ये घडली आहे. पावसाळी हंगाम असल्यानं गणपतीपुळे येथे पर्यटक आणि भाविकांची पण गर्दी फारच कमी आहे आणि हीच संधी साधून दोन बैलांनी झुंज करण्यासाठी समुद्राची जागा निवडली आणि किमान अर्धा तास हे दोन बैल जबरदस्त झुंज करत असल्याचं दिसून आलं. एकमेकांजवळ समुद्राच्या पाण्यात झुंज देताना दिसून आले. शेवटी येथील स्थानिक ग्रामस्थांनी या दोन्ही बैलांना पिटाळून लावलं आणि झुंज समाप्त झाली. या दोन बैलांची झुंज रस्त्यावर किंवा अन्य ठिकाणी झाली असती तर बातमी झाली नसती, परंतु दोन्ही बैल फारच हुशार निघाले आणि त्यांनी झुंजीसाठी चक्क समुद्राची निवड केली आणि हीच संधी साधून कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला ही बऱ्याच दिवसांनी एक अनोखी बातमी मिळाली आहे.
अरे पुचके लावा दोघांनी मिळून. अरे दोघे तितके आहे. राहू दे. अरे आता लय बाहेर आले मगाशी मी आता डोक्याच्या वरचं पाणी आलं. लोटात ते पाणी किती कमी येतंय, पाच झालं ना.
आपण त्याला हाय झालाय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.